हाँ तो आपका भाव तक ये सर कल्चर चो चौबीस पोटा चालू है चांगला रिझल्ट आहे एस आर कल्चर, कल्चर, कल्चर एस आर कल्चर आणि यस कल्चरचा यामध्ये जाड खते टाकून च्यूस च्युस युरियम पोटॅश आणि मॅग्नेशियम कोड पण बघू शकता कोड पण चांगलं झालेलं आहे त्याचं लहानपणापासून लहानपासून स्टेम चांगला आहे धन्यवाद